देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही. देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही, पण आई वडिलांची सेवा केल्याने देव नक्की भेटेल, यात काही शंका नाही. कसे वाटले वडापाव?
अरे, 100 वडापाव आणले आम्हाला, मला एक पण वडापाव ना. वडापाव गेले कुठे?
माणसं करूया आपण.
आपण माणसं 30 माणसं, 100 वडापाव गेले कुठे?
काय कुणाला दादा, आता नाश्त्याला थांबली गाडी. पुन्हा वाजलेले आहे 4:30. अजून आळंदी बाकी आहे.
अजून आळंदी बाकी आहे. रामकृष्ण सर्वांना नाश्ता सांगत आहे.
चला, चहा लवर, थंडा लवर.
आणि नमस्कार माऊली.
आता आलेला आहे, 5:42 झाले. देवाची आळंदी. रामकृष्ण.
बाहेर बाहेर जेवण बी बाहेर. हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. आता आम्ही आलेलो आहे देवाची आळंदीला. आता आळंदी नदी, इंद्रायणी नदी नाही, इंद्रायणी नदीमध्ये थोडंसं स्नान करू आणि नंतर जाऊ दर्शनाला. तिथे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं काढू आणि तुम्हाला पण दाखवू. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आता आम्ही चाललेलो आहे
देवाची आळंदी दर्शन.
देवाच्या आळंदीला आलेलो आहे, तर दर्शनाला चाललेलो आहे.
दर्शन.
ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेऊया. आणि तुम्हाला माहिती आता या व्हिडिओत सांगणार नाही, जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या वारीचे व्हिडिओ बघा.
वारीचे व्हिडिओ.
वारीचे व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघाल तर तुम्हाला थोडंफार कळेल. जेवढं काय मी मला कोणी सांगितलं, म्हणजे सिनियर लोकांनी की थोडंसं वाचलं, त्याप्रमाणे माहिती दिलेली आहे. तर वारीचे व्हिडिओ बघा, नक्की आवडतील. कसे आम्ही वाऱ्या करतो, कसे जातो, कुठे राहतो, काय खातो. रामकृष्ण हरी. आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर
like, share, subscribe.
Thank you.
Ramakrishna.
Ramakrishna Hari.
देवाची ही दारी उभा क्षणभरी, जेणे मुखे चाळे काळेला, जेणे मुखे. रामकृष्ण हा, चला मग, हा राम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर.
तुझ्या भेटीसाठी किती हा जीव आतुरला, तुझ्या भेटीसाठी किती हा जीव आतुरला.
वडापाव सर्वांसाठी संध्याकाळचा नाश्ता 7:30चा वडापाव, आळंदीचा वडापाव. काय बोलले कुणाल दादा? वडापाव.
सर्व नाश्त्याची सोय झालेली आहे.
मुंबईचा वडापाव
आळंदीमध्ये भेटत आहे. पोट भरून खावा, मजे घ्या.
मजा घ्या. आज भरपूर मजा घ्यायची, वडापाव खायचं. एक दिवस वडापाव सारखे झाले तरी चालेल.
वडापाव खाणार. हा कुणाल भेंडीला वडापाव म्हणजे भूक यायला सण होत नाही. कुणाल भेंडीला हे वडेपाव, 4 वडेपाव खाणार कुणाल भेंडी.
काय बोलतो? 4 वडेपाव.
आणि 10 वडापाव खाल्लेले आहे.
10 टायमाचं जेवण एक टाइम जेवतो कोण?
अनिल दांडेकरांचे.
कांदा बिंदा दे.
वडापाव हा सर्वांना दिलेला आहे भजन मंडळवाल्यांनी. वेसावा अनिल दांडेकर यांनी स्पॉन्सरशिप केलेले आहे.
अरे वा, चहा बी आयला.
अनिल दांडेकरनी स्पॉन्सर केलेले आहे वडापाव.
तू आमचं नाही पुण्य घेतो.
बरे बरोबर बोलला.
वडे खाल्ले, वडापाव.
80 वडेपाव आणलेले आहे. 60 वडेपाव माणसांना, 10 वडेपाव दोघांना. कुणाल भेंडी.
10 वडेपाव बाबा. थोडा नाश्ता चला. नाश्ता वगैरे झालेला आहे. आता निघूया आपण देऊला. आता विचारूया कसा वाटला नाश्ता सर्वांना, कसे वाटले वडापाव?
अरे 100 वडापाव आणले आम्हाला, मला एक पण वडापाव ना. वडापाव गेले कुठे?
खाल्ले किती?
माणसं करूया आपण.
आपण माणसं 30 माणसं, 100 वडेपाव गेले कुठे?
आता अनिल दांडेकरांनी 80 वडापाव सांगितले, त्याच्यातून अनिल दांडेकरलाच भेटला नाही. ते सर्व वडापाव वाटप झाले. रामकृष्णाने एकट्याने 5, अनिल दांडेकरनी एकही नाही खाल्ला.
एक वडापाव नाही खाल्ला. कुणाल भेली वडापाव खायला होता. वडापाव गेले कुठे?
मी वाटायला होतो. रामकृष्णाने 5 खाल्ले एकट्याने.
रामकृष्ण माऊली. सर्वप्रथम सर्वांचे अभिनंदन व आभार. ही आपली वर्ष पहिलं 2025 पंढरपूर आळंदी देहू करिता आपण ही सक्सेसफुल करत आहोत. शेवटचं स्थान आपलं देहू अजून उरलेलं आहे आणि थोडक्यात आपण आळंदीला एक सत्कार समारंभ करूया, कारण की आपल्या इथे अनेक असं वारकरी, वरिष्ठ वारकरी आहेत, विद्यमान अध्यक्षसुद्धा आहेत, त्यांचा आपण सत्कार करूया, जेणेकरून दरवर्षी आपली रीत चालू होईल पंढरपूरची. सर्वप्रथम मी वेसावा सर्वप्रथम वेसावा कोळी समाज मसानदेवी तरुण मंडळ व श्री सिनेमादेव कोळी समाज संस्था ही अशी आपण एक वारी निघते आपली दरवर्षी. या वारीमध्ये आपले बरीच अशा वाऱ्या केल्या त्यांनी, म्हणजे आपले वरिष्ठ वारकरी 35 अशा वाऱ्या त्यांनी केलेल्या आहेत. सर्वप्रथम हे सुभाष शिपे 35 वाऱ्या एकूण त्यांनी केल्या आणि त्यांनीच आम्हाला हा मार्ग दाखवला वारीचा. म्हणून मी सुभाष शिपे यांना इथे बोलवतो, त्यांचा शाल व श्रीफल देऊन सत्कार करत आहे. सत्कार करतील आपले मॅनेजमेंट मार्गदर्शक तुषार भेल्ली.
2001 पासून ही आपल्या वर्सोवा गावाला जी पंढरीची वारी दाखवली व ही हा जीव वारीचा या दोघांचा चालू ठेवलेला आहे, त्याबद्दल श्री प्रल्हाद पिकले यांचे शाल व नारळ नारळ देऊन केदार दांडेकर यांचा सत्कार करतील.
तुकाराम.
हरिजय केळकर तरुण मंडळ वारकरी आहे. धन्यवाद प्रल्हाद पिकले, आम्हाला आशीर्वाद तुमच्या आशीर्वाद. आपण तिसरा सत्कार करू, तो म्हणजे आपले मंडळाचे वेसावा कोळी समाज, वेसावा कोळी समाज मसानदेवी तेरेकर तरुण मंडळ व श्री श्रीरामदेव कोळी समाज संस्था याचे वारकरी श्री वरिष्ठ वारकरी संदीप भांजी, संदीप भांजी त्याच्या बऱ्याच वाऱ्या यांचा आम्हाला सत्कार असतो. भरपूर सहकार्य असतो. म्हणजे 25 वर्ष झाले आहे संदीप भांजीचे यांना सत्कार मिळाले. आपले आता शेवटचे सत्कार करत आहोत. यो तुम्हाला एक सांगू इच्छितो की म्हणजे आपले बसमध्ये आला म्हणून असं काय नाही, सर्वात जुना वारकरी आहे तो. भरपूर त्यांनी वाऱ्या केल्या आणि त्याची वारी वारी बंद करायचं कारण असं आहे का आपलं मसानदेवी मंदिर आहे, त्याच्यात आपण स्थापना केली विठ्ठल रुक्मिणीची. त्या विठ्ठल रुक्मिणीची दरवर्षी एकादशीला मोठा सत्कार सण असते. त्या सणानिमित्त त्याला यायला भेटत नाही, कारण पूर्ण भार, मंडळाचा भार, मॅनेजमेंट सर्व त्याच्या खांद्यावर असतं, म्हणून त्याला वारी करायला भेटत नाही.
हरी विठ्ठल.
आता आपण एक शेवटचं पाचवं सत्कार करतो आपले गायकवाड साहेब. याचं सांगू तेवढं कमी आहे. आपण इथे पाचव्या दिवसाला आळंदीला येतो दुपारी आणि आपली व्यवस्था वर्षोवर्षी कशाची कमी नाही करत आपल्या गायकवाड साहेब. कधी पण या, वारीला या का आम्ही चौघ पाच जण आलो, जसे आपण आता 35 जण आलो तरी काय नाही, कधी पण या. सोयी सुविधा भरपूर करतात, आम्हाला सहकार्य करतात गायकवाड यांना.
हरी विठ्ठल.
वर्ष पहिला आहे, आशा करतो माऊलीला चरणी प्रार्थना करतो वर्षोवर्षी ही प्रथा चालू होऊ दे आणि एक मंडळ निर्माण होऊ दे, आपलं भजन मंडळाचं एक मंडळ निर्माण होऊ दे आणि पुढे जाऊन माऊलीची बरीच आपण कार्य करायचा प्रयत्न करू. त्याचे आशेने, त्याच्या कृपेने आपण काय ना कटपुटली आहोत, त्याचे हात आली ते एक 2026 पासून आपण मोठमोठी कार्य त्याची करू आणि एक मंडळ उत्पन्न करू येऊ. पण आपली जी वारी जाते ते वारीला दोन मंडळाचीच नावं येतील, वेसावा मसान देवी कोळी समाज संस्था व शिवकर कोळी समाज संस्था. ही वारी उभीच राहील. गैरसमज दूर करतो, कारण की हा मंडळ भजन मंडळ आहे. आपण एकादशीला भजन करतो मंडळात, देवलात, मंदिरात. तर या भजन मंडळाचं आपण एक ही संस्था चालू करू, पुढे जाऊन एक मंडळ रजिस्टर करायचा प्रयत्न करू. 2026ला आपण मोठी मोठी माऊलीच्या कृपेने कार्य करायचा प्रयत्न करू. आपल्याला संदेश शिपे, सुभाष प्रल्हाद पिकले, संदीप भांजी, वासुदेव भांजी सर्व सहकार्य करतील आपला. हा, धन्यवाद. आता आपल्याला
प्रथम मी वेसावा वारकरी भजन मंडळ यांचे मी आभार व्यक्त करतो का त्यांनी माझा हा सोहळा केल्याबद्दल व आपली ट्रीप ज्यांनी भरपूर मेहनत केलेले असे कार्यकर्ते तुषार भेली, केदार, आकाश व संदीप भांजी व बरेच काही असे असतील, त्यांनी जी आज ट्रीप आणली त्यांच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करतो आणि पुढे असंच चालू राहू दे.
आता आपल्याला हे सहकार्य केलं या ट्रिपला, वर्ष पहिला आहे आणि आपल्या ट्रिपला सहकार्य केलं व आपल्याला मदत केली, त्यांना आपण थोडंसं फुलाची पाकळी देऊनशी त्यांचा सत्कार करूया व आभार व्यक्त करूया. लिस्ट.
वेसावा वारकरी मंडळातर्फे जो आमचा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचा आभार आहे. मी माझ्या वाऱ्या जवळजवळ 25 झालेल्या आहेत, पण 26 आहे पुढचे येणारे आणि 13 ते 14 शिर्डीला झाल्या. त्या नसतं झालं तर माझ्या 40 वाऱ्या झाल्या असत्या. असं आमचं काहीतरी कारण आहे की एक वर्ष आम्हाला जायला भेटत नाही म्हणून. आणि आमची 80 ते 90 वर्ष कंटिन्यू वारी शिवगल्लीची चालू आहे, कंटिन्यू चालू आहे. आम्ही ब्रेक नाही केला, खाली गोंधळापैकी आम्ही असं करतो. आणि पहिला म्हणजे मी एक सगळ्यांना विनंती करतो की पहिला आपल्या आईबापाला सांभाळा, नंतर देवाला सांभाळा. आणि ही प्रथा ही आपली कायम कंटिन्यू चालू ठेवा. देव तुम्हाला कधी पण एनी टाईम अर्धे रातच्या हाकेला धावेल, माणसं नाही धावणार. त्याचं हे भान ठेवा, पण माणुसकी पण ठेवा, असं नाही माणसाला विसरू. हे अशी वारीची प्रथा कंटिन्यू आम्ही तर ठेवलेलीच आहे, पण पुढच्या पिढीला मी सांगतो की ही पण कंटिन्यू चालू ठेवा वारी, काही असो पण वारीला जायचं, ही मनात श्रद्धा असेल तर तुम्ही येऊ शकता वारीला. आणि जास्त काय बोलत नाही, आपल्याजवळ वेळ कमी आहे. धन्यवाद सगळ्यांना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जसं बोलल्याप्रमाणे रामकृष्ण हरी.
देवाची पूजा, जसं संदीप काका बोलले, देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही. देवाची पूजा केल्याने देव भेटेलच असं नाही, पण आई वडिलांची सेवा केल्याने देव नक्की भेटेल, यात काही शंका नाही. रामकृष्ण.
वरिष्ठ वारकरी वासुदेव, श्री वासुदेव भांजी यांचा आपल्याला मोलाचा साथ भेटला या ट्रिपला, म्हणून यांना पुन्हा फुलाची पाकळी देऊन तुषार भेली सत्कार करतील. आभारी आहोत वासुदेव भांजी, आम्ही आभारी आहोत तुमचे. असंच आम्हाला सहकार्य. विराज कोका, धन्यवाद. अरुण कालगुले, धन्यवाद. असंच सहकार्य करत. विजय कालटे, धन्यवाद. असंच आम्हाला सहकार्य करत राहा. धन्यवाद. दोन शब्द बोलावे अनिल दांडेकर.
Thank you.
धन्यवाद. धन्यवाद. आपल्या सहकार्य करावा. धन्यवाद. पुन्हा फुलाची पाकळी देऊन आभार व्यक्त करतील यांचे कुणाल भेल्ली. धन्यवाद लक्ष्मण पाटील. आशा करतो दरवर्षी तुम्ही या.
दोन शब्द.
धन्यवाद.
दोन शब्द.
ना, ना. नाही.
पाकळी देऊन आभार व्यक्त करतील आदर्शन हेगडे. धन्यवाद सुभाष केळकर.
दोन शब्द.
Thank you.
धन्यवाद. हेमराज पाटील, धन्यवाद. यांना पुन्हा फुलाची पाकळी देऊन आभार व्यक्त करतील हेमराज कोंडी. धन्यवाद विश्वनाथ गणेकर.
गुड गुड.
कमी तिथे आम्ही असे संदेश शिपे. धन्यवाद. यांना पुन्हा फुलाची पाकळी देऊन सत्कार करतील कुणाल भेल्ली. धन्यवाद संदेश शिपे. पुढचे असतील आपले पुन्हा एकदा परत संदीप भांजी, आपल्याला सहकार्य करणारे व आपले पदाधिकारी प्रमुख संदीप भांजी यांना पुन्हा फुलाची पाकळी देऊन सत्कार करतील केदार दांडेकर.
एक बोलायचं विसरून राहिलो. वारी
बोल काका बोल.
वारीची जेव्हा तयारी करायची असते तेव्हा कार्यकारी मंडळ खाली वारीला जायचं, काही वारीला जाताना काही जण आयत्या येतात आणि जी तयारी करतात जी पाच सहा लोकच असतात तयारी करणारे, म्हणजे कमिटी मेंबर, त्यांचं मी आभार मानायचं विसरून गेलो, त्याबद्दल सॉरी. आकाशला आहे म्हणजे तुषार बेल्ली, सुभाष शिपे, म्हणजे बॉस आमचा सुभाष शिपे आहे, तुषार बेल्ली, केदार दांडेकर, आकाश लायक, असे बरेच आमचे शिवगल्ली पण आहे, शशिकांत दाखले आहे, शरद कुर्लीकर आहे, कुणाल भोबा आहे, हरीश पाटील, ते असे आम्हाला सहकार्य करतात वेळोवेळी.
केदार शशी आहे.
तसे तुमच्या गल्लीचे पण हा, नाव विसरून राहिलं तर राग नाही म्हणून. पल्लू मास्तर आहे, आम्हाला वेळोवेळी पण भेटलो तर असे आम्ही तयारी करतो सर्वजण. आणि जेव्हा वारी येते तो महिना अगोदरच आमची तयारी चालू असते आणि हे सर्व मंडळ.
आणि सर्व तयारी अशी असते, जय्यत तयारी असते एक महिन्यामध्ये, की काय करायचं काय नाही. अशी वेळी खंबीरपणे ही सर्व टीम उभी राहून आम्ही वारीची तयारी करतो. त्यांना खरोखर माझ्यातर्फे आभार व्यक्त करतो. आणि आज जो बँड वाजवला त्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. आभार आहे, आभार आहे.
युट्यूबवर
आवरे आवरे थोडं आवरे आवरे आवरे.
आपली पिक्चरवर आपली आठवण राखून ठेवणं बनवणारे श्री मनीष चिखले यांचे आभार व्यक्त करतो. वेसावा वारकरी सेवक मंडळातर्फे. चिखलीकर तुमचा भरपूर आपल्या मंडळाला सहकार्य असते.
पुंडलिका वरदे.
दिल्ली. जिथे भजन तिथे हे असतात. हरेश पाटील भरपूर वर्ष झाली वारी पण त्यांनी केली आहे. त्यांचा फुला फुलाची पाकळी देऊन सत्कार करतील श्री आपले सॅक्सोफोन मास्टर प्रफुल्ल मेहर.
हरी विठ्ठल तुकाराम.
त्या मंदिरात वेळोवेळी नवरात्री असू दे, कुठला सण असू दे, सजावट करतात, उपस्थित असते आरतीला. कोण नसलं तरी वन मॅन शो पूर्ण मंदिर मूर्ती सजवते. श्री सागर तेरेकर, सागर तेरेकर यांचा सुद्धा सत्कार करूया आपण. त्यांना फुला फुलाची पाकळी देतील, त्यांना फुला फुलाची पाकळी देतील. त्यांना फुला फुलाची पाकळी सत्कार करतील त्यांचे सभासद तुषार भेटी. आपले शेवटचे केदार दांडेकर.
बाईट बाईट, दोन शब्द.
आहे. पूर्ण वारी, पूर्ण खजिनदार बघून की सेक्रेटरी बघून का मार्गदर्शक बघून, किती याला पडत द्यायची तरी कमी आहे. पूर्ण वारीचा कारभार एकला खांद्यावर घेतो तुषार भेल्ली, यांना सन्मान करते. विद्यमान अध्यक्ष संदेश शिपे दोन शब्द आपल्याला बोलतील.
सर्वप्रथम मी एक सांगतो की आपल्या गावात ज्या वाऱ्या जातात, जी मसानदेवी, शिना महादेव व हरिविजय व बऱ्याच अशा गल्ल्या आहेत, आता नवीन नवीन तयार झाल्या. आज बरीच वर्ष आज मसानदेवी, हरिविजय आणि शिना महादेव हे कायमस्वरूपी जातात. या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि दरवर्षी मी कोली समाज मसानदेवी तेरेकर तरुण मंडळातर्फे तुम्ही आषाढी एकादशीला हा आपला वेसाव वारकरी भजन मंडळ कायमस्वरूपी तुम्ही ते भजन करता, यासाठी मी तुमचे पूर्ण धन्यवाद मानतो. आणि काही लागलं तुम्हाला, कसल्याही गोष्टीची कमतरता असेल तर मला सांगा, त्या गोष्टी मी पूर्ण करेन.
कोली समाज मसानदेवी तेरेकर तरुण मंडळ यांचे विद्यमान अध्यक्ष आहेत. आपल्याला जी एकादशी असते, एकादशीला आपण अभंग बोलतो माऊलीचे. एकादशीला ज्या मंदिरात अभंग बोलतो त्या मंदिरात आपल्याला परवानगी देते, कधी कशी करायची कमी नाही करत. काही कारणामुळे मागे आपला स्पीकर बी बंद झालेला. ते संदेशला बोललो आम्ही, एक एकादशीला स्पीकर संदेश बंद झाला. दुसऱ्या एकादशीला त्यांनी नवीन स्पीकर मंदिरात उत्पन्न केला. तो एक 50-70 हजार जे पण स्पीकर आणला आणि आम्हाला जी कीर्तन असते, सोय सुविधा ती केली, पण धन्यवाद संदेश शिपे.
की पाटील गल्ली यांचे जे वारीचे जे अध्यक्ष आहे ते आकाश लाये यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना हे सत्कारचा एक मान देतो.
शेवटचा शेवटचा करूया. शेवट वर्षी आपल्या जे वारीमध्ये इन्व्हॉल्व होते आणि वारी करते त्यांचा एक सत्कार करूया थोडक्यात. आपला विजय कालठे, विजय कालठे एक पण वारी चुकत नाही, सहकार्य पण आपल्याला असते. त्यांना शाल देखील तुषार भेल्ली. धन्यवाद विजय कालठे. आयुष शिपे आपला कॅमेरामॅन, दरवर्षी आपल्या वारीला असतो, तो पण आपली जुनी आठवण आपल्याला देतो. आयुष शुपे यांचे हार्दिक आभार व आपले प्रकाश राय यांचे सुद्धा हार्दिक आभार व आपले सिनियर सिटीजन वैभव आलेसा यांचे सुद्धा आपण आभार व्यक्त करूया. भरपूर मदत केली, भरपूर दर वारीला तो असतो का बरीच ठिकाणी नवीन ठिकाणी त्याने आपल्याला दाखवलेली आहे.
आम्हाला भरपूर.
काही कारणामुळे त्याला यायला जमलं नाही. तसंच आपले मयूर कोहली त्यांचे सुद्धा हार्दिक आभार. आणि बाकी काय राहिले असतील, चुकलं बिकलं असेल तर क्षमा असावे. आणि आपण दर्शनाला काल गेलो व रिंगण आपण घाललं 82 व जेजुरान पण बरे उन्हात आपल्याला बँड वाजवून आपल्याला नाचत गाजत देवासमोर घेऊन गेले. असे पाच जण आपले पल्लाट मास्टर विनंती.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव. आता आपण वारीला आपण सर्व शिरा खातो. शिरा शिरा बनतो सकाळी, माहित आहे. शिरा बनल्यावर आपल्याला शिऱ्यामध्ये काय दिसतं? शिरा दिसतो, काजू दिसतात, मनुके पण दिसतात, पण त्या शिरामधली साखर दिसते काय? शिरा कोणामुळे गोड आहे? तसा हा गोड माणूस हा वारीमध्ये आपली एक साखर आहे. हा आहे तर एंटरटेनमेंट आहे, हा आहे तर मजा आहे, हा आहे दुःखात सुख आहे, हा आहे तर ताणतणाव नष्ट आहे. हा माऊली आहे आपला.
चालू कर.
रामकृष्ण हरी. आता नावातच राम, नावातच कृष्ण, राम कृष्ण.
थोडं जवळ हो, जवळ.
हेच आपले काका आपल्यासाठी दोन शब्द बोलतील आपल्यासाठी.
मी रामकृष्ण चंद्र वैद्य. आज या वर्सोवा गावातली सर्व मंडळी जी आलेले आहेत वारकरी, याच्यासाठी चांगल्यापैकी यांचे दिवस, यांची काही संकट, यांच्या काही अडचणी ते एक पांडुरंगाला विनंती करतो का यांचे सगळं कर्म पूर्ण होते.
बरोबर.
माझा जो घसा आहे असले आवाज कमी.
आता आपला प्रवास आहे देहूला. सर्व सर्व वारकरी चालले देहूला.